नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार मासिक तीन हजार सत्तावन्न हजार रुपये पेन्शन. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ आता डिसेंबर महिन्यात संपणार आहे आणि त्यानंतर आठवा वेतन आयोग लागू होईल. आठवा वेतन आयोग होताच एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि लाखो पेन्शनधारकांना थेट लाभ मिळणार आहे. आठवा वेतन आयोग लागू होताच कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ दिसून येणार आहे. नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीचा कर्मचाऱ्यांच्या पगारावर आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनवर किती परिणाम होणार पाहूया. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न टक्के होता. त्यानुसार कर्मचाऱ्यांसाठी किमान वेतन हे अठरा हजार रुपये आहे, तर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी किमान पेन्शन नऊ हजार रुपये प्रति महिना निश्चित करण्यात आलेले आहे. मात्र आता या आयोगाअंतर्गत निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी कमाल पेन्शन हे एक लाख पंचवीस हजार रुपये प्रति महिना होईल. जर दोन पॉईंट शहाऐंशी टक्केचा फिटमेंट फॅक्टर लागू केलाच तर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी किमान पेन्शन दरमहा पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये वाढू शकते. पेन्शनमध्ये एकशे शहाऐंशी टक्के वाढ होणार असून यासोबतच उच्च पदावरून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचे कमाल पेन्शन दरमहा तीन लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपयेपर्यंत वाढू शकते.